जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. या 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. शासनाने त्याबद्दल एक GR देखील प्रसिद्ध केला आहे. तो GR आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. खरीप हंगाम 2023मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल वन विभागांतर्गत दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एकेवेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ट अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देण्याबाबत येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल वन विभाग दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. वर नमूद क्रमांक 5 येथील दिनांक 9/11/2023च्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता ती 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016मधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हास्तरावर तालुकानिहाय दुष्काळाचे मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय महसूल वन विभाग क्रमांक दिनांक 7/10/2017 व दिनांक 28/6/2018 अन्वये सुधारित निकष व कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. त्यामधील तरतुदीनुसार वर अनुक्रमांक 4 इथे नमूद दिनांक 31/10/2023च्या शासन निर्णयान्वये राज्यातील 40 तालुक्यामध्ये खरीप 2023 हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या परिच्छेद 4मधील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान अनुज्ञेय करण्यात आले आहेत. त्याप्रमाणे दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता 33%पेक्षा अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने 3 हेक्टरच्या मर्यादेत निधी मागणीचा प्रस्ताव शासनाच्या सादर करण्यात आला होता. सूचना विभागीय आयुक्त पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर व अमरावती यांना देण्यात आलेला होता. खरीप हंगाम 2023मधील 40 तालुक्यामध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता वर नमूद अनुक्रमांक 6 ते 11 येथील परितत्वांद्वारे विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनाच्या प्राप्त झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो, शासन निर्णयानुसार खरीप हंगाम 2023करिता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण रुपये 2443,22,71,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, खरीप 2023 हंगामामधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा लेखाशीर्षनिहाय तपशील. आता आपण यामध्ये जिल्हे व त्यातील तालुके पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिकमध्ये मालेगाव, सिन्नर, येवला असे 3 तालुके आहेत. दुसरा धुळेमध्ये शिंदखेड, नंदुरबारमध्ये नंदुरबारच व जळगावमध्ये चाळीसगाव हे तालुका आहे. बुलढाणामध्ये बुलढाणा व लोणार हे 2 तालुके आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर व सोयगाव हे 2 तालुके आहेत. जालनामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड व मंठा असे 5 तालुके आहेत. बीडमध्ये वडवाणी, धारूर, अंबाजोगाई असे एकूण 3 तालुके आहेत. लातूरमध्ये लातूरच आहे. धाराशिवमध्ये वाशी, धाराशिव, लोहारा असे 3 तालुके आहेत व पुणेमध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर असे 5 तालुके आहेत. सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा व मांडा असे 5 तालुके आहेत व सातारामध्ये वाई, खंडाळा 2 तालुके आहेत. कोल्हापूरमध्ये हातकणंगले व गडहिंग्लज असे 2 तालुके आहेत व सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा व मिरज असे 4 तालुके आहेत. असे मित्रांनो, एकूण 40 तालुक्यांसाठी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. इथे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, सर्व तालुके त्यांची यादी इथे देण्यात आलेली आहे.